आगामी पनवेल महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग दोन मधील देवीचा पाडा येथे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भाजपचे महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांच्या हस्ते करण्यात आले. प्रभाग दोन मधून इच्छुक असलेले अशोक साळुंखे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पुढाकारातून हे कार्यालय उभारण्यात आले आहे. या जनसंपर्क कार्यालयामार्फत परिसरातील सर्वसामान्यांची कामे त्वरित आणि सोयीस्कर पद्धतीने मार्गी लावण्याचा उद्देश असल्याची माहिती अरुणशेठ भगत यांनी दिली. मागील निवडणुकीत प्रभाग दोन मध्ये शेकापचे चारही उमेदवार निवडून आले होते, परंतु कार्यकर्त्यांमध्ये समन्वय नसल्याने भाजपचे उमेदवार पराभूत झाले असले तरी आता परिस्थिती वेगळी असून भाजपचे चारही उमेदवार निवडून येतील असा विश्वास अरुणशेठ भगत यांनी व्यक्त केला.
आज भारतीय जनता पार्टीच्या देवीचा पाडा येथील जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन आपण आता या ठिकाणी केलेलं आहे. भरपूर म्हणजे दोन एक दोन ते तीन वर्षापासून आमची तयारी चालू होती. जेव्हापासून महानगरपालिका संपली, परंतु महानगरपालिकाचा आता पुन्हा निवडणुका लागायला मध्ये भरपूर काळ गेला, त्याच्यामुळे थोडं अस्थिकाम झालं. परंतु आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून या ऑफिसचं काम अशोक साळुंके आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या मदतीनं दोघांनी पण एक अतिशय चांगलं असं ऑफिस या ठिकाणी बांधलेलं आहे. मी सर्वांना विनंती केलेलीच आहे की आपण या जनसंपर्क कार्यालयामधून सर्वसामान्यांची गोरगरीब जनतेची कामं करण्यासाठी आपण याचा उपयोग खरं म्हणजे केला पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी सर्वांना या ठिकाणी केलेली आहे. मोठी मोठी गावं या भागामध्ये या बाजूला आहेत, जी पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये आहेत. तर महानगरपालिकेत सुद्धा एक नंबर दोन नंबर वार्ड या ठिकाणी आपल्याला त्याचा सुद्धा प्रचार करण्यासाठी चांगली जागा या ठिकाणी ऑफिस आहे. आणि म्हणून मला वाटतंय भारतीय जनता पार्टीसाठी एक अतिशय चांगलं असं हे कार्यालय या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. त्याचा नक्कीच फायदा सर्वसामान्य जनतेला आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा नक्कीच होईल.
बरं, हे जे कार्यालय ते प्रभाग दोन मध्ये आहे. मागच्या पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा किंवा महा महायुतीचा एकही उमेदवार स्वतंत्र होता त्यावेळेला, एकही उमेदवार निवडून आला नव्हता. आता परिस्थिती बदलली असं म्हणता येत का? आता काय परिस्थिती असणार किंवा तुम्ही या सगळ्या कार्यकर्त्यांना या बाबतीत काय नक्की मार्गदर्शन करणार आहात?
सुरुवातीच्या काळ गेल्या वेळेला प्रभाग दोन मध्ये खरं म्हणजे प्रचारासाठी मीच होतो. मला पण शेवटपर्यंत वाटत होतं का शंभर टक्के आपला हा प्रभाग कंप्लीट निवडून येईल, परंतु काही उमेदवारांच्या मुलं म्हणा किंवा काही कार्यकर्त्यांच्या मुलं म्हणा, थोडासा प्रचारामध्ये बरोबर समन्वय साधता आला नाही त्यावेळेला, आणि म्हणून तशी परिस्थिती त्या ठिकाणी उत्पन्न झाली होती. परंतु आता जर आपण छोटासा कार्यक्रम जरी असा, मग त्या दिवशी मी रस्त्याच्या भूमिपूजनाच्या त्यावेळेला बघे किती कार्यकर्ते होते. आता पण तुम्ही बघितले, आपण जागा नाही एवढी कार्यालयामध्ये एवढी जागा, कार्यकर्ते भरपूर कार्यकर्त्यांनी आज लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आहेत, आमदार प्रशांत ठाकूर साहेब आणि परेश ठाकूर यांच्यावर विश्वास टाकून आणि खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज भरपूर कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये सरळ लहान मुलापासून सर्वच कुटुंबाच्या कुटुंब, काल तुम्ही बघ ऐकलं असेलच, पाले बुद्रुकमध्ये हिराशेठमध्ये एक कट्टर शेतकरी कामगार पक्षाचा माणूस, पण त्याला पण वाटलं की आपलं आता शेतकरी कामगार पक्ष काँग्रेस कुठला पक्ष करू शकत नाही, तो आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच सर्व सामान्याचा विकास करील अशा प्रकारची आशा आता सर्वांना उत्पन्न झाली आहे. आणि म्हणून यावेळेला महानगरपालिकेमध्ये तो झेंडा लागणारच आहे, पण या वेळेला पण गेल्या वेळेला पोलीस लोकांनी माझ्याशी पैज मारली होती, पैज म्हणजे पैशांची पैज नाही, पण राम पाटील शंभर टक्के नाही निवडून जर आला तर मी राजीनामा देईन अशा प्रकारची घोषणा त्या पोलिसांनी मला अशोकच्या घराजवळ तिथे भेटल्यावर मी बंधाच्या दिवशी, एवढी चांगली परिस्थिती त्यावेळेला सुद्धा होती. पण तर शेवटी ना आला तो शिक्का बसला तोच खरा सिकंदर, जिता हो सिकंदर. यावेळेला आमचे नक्कीच चारच्या चारी उमेदवार निवडून येतील याच्याबद्दल कुठल्याही मनामध्ये शंका नाही.
बरं, साळुंके साहेब, अशोकजी साळुंके त्या ठिकाणी आहेत. बाकीचे म्हणजे ते देखील इच्छुक असं बोलतात, प्रत्यक्ष नाही परंतु कॅमेऱ्यावर बोलते का मला माहित नाही. अशा अनेक उमेदवार आहेत. मागे दामणे ज्या पूर्वी शेतकरी कामगार पक्षामध्ये होते ते आता परत म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. ते सगळ्यांचं समाधान करणं एक आपल्यावर जबाबदारी आहे सगळ्यांची, तर ती कशी काय पार पडणार आता?
भरपूर पलवाटा आहेत तशा, त्याच्यामुळे कोण नाराज नाही होणार अशा दृष्टिकोनातनं सर्व एकत्र बसून शेवटी तिकीट चारच द्यायचे आहेत, त्याच्यामुळे जास्त काय पाचवा आपण देऊ शकत नाही, त्याच्यामुळे चारच जे आपले उमेदवार राहतील त्यांना आपण कसं गप्प बसवायचं, काय करायचं, सर्वांना काय संधी एकदाच नाही, पण भरपूर नऊ तरुण लोक पण आहेत. जसे म्हातारी माणसं आता कमी आहे राजकारणामध्ये आमच्या आहे सध्या, त्यामुळं सर्वांना तिकीट मिळालं. मी बघे मला तुम्हाला वाटतंय पंधरा दोन हजार पंधराला मी जाहीर केलं, माझ्या मागे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शेट्टी मला सांगितलं का तुला उभं राहायला लागेल. मी आमच्या हायस्कूलमध्ये जाहीर केलं एका कार्यक्रमामध्ये का मी निवडणूक कुठल्याही प्रकारची लढवणार नाही आणि नाहीच लढवली. नंतर दहा वर्ष झाली या गोष्टीला, तर मी दहा वर्ष असं काम करतो सर्वसामान्याचं, छोटे काय छोटी छोटी मोठी कामं असतील पण ती करतो. तसं इतरांनी सुद्धा थोडासा विचार करावा असं मला या ठिकाणी नक्कीच वाटतं.
निवडणुकींचे वारे वाहू लागलेले आहेत. आजचं हे जनसंपर्क कार्यालय असो, कालची तिथे कामोठ्याला झालेले त्या ठिकाणी जनसंवाद मेळावा असो किंवा काँग्रेसचा या ठिकाणी झालेला कालचा मेळावा असो, या सगळ्या निवडणुकीच्या तयारीला लागलेले असे दिसतात. प्रत्यक्ष कॅमेरावर जरी कोणी बोलले नाही, कॅमेरावर म्हणतात की आम्ही महायुती करू, महाविकास आघाडी करू, परंतु जेव्हा आमच्यासारख्या पत्रकारांना माहिती पडतं, स्वतंत्ररित्या मात्र चर्चा चर्चा चालू असते की आम्ही स्वबळावर देखील लढायची आमची तयारी आहे. एकतर भारतीय जनता पार्टीची अशी तयारी आहे का? आणि जर विरोधी पक्ष, मग त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, सगळ्यांची चाचपणी चालू आहे की आपण स्वबळावर लढ लढलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही तुमच्या पक्षाची भूमिका आणि इतर पक्षांची भूमिका याकडे कसं पाहता?
भारतीय जनता पार्टीचे सर्व निर्णय हे आमचे सर्व वरिष्ठ लोकही घेत असतात आणि वरिष्ठ मंडळी ही निश्चितपणाने चांगलं निर्णय हे निश्चितपणे घेतील. आणि कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये सांगितलं तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सदैव कार्यतत्पर असतो आणि निवडणुकीला कधीही तुम्ही उभा केला तरी त्याची तयारी असते. कारण भारतीय जनता पार्टी ही मुळामध्ये का सर्वसामान्य जे माणसांचे प्रश्न सोडवत सोडवत ते पूर्ण क तयारीने प्रत्येक निवडणुकीमध्ये उतरण्याची तयारी ही भारतीय जनता पार्टीची असते. म्हणून भारतीय जनता पार्टीला कुठल्याही प्रकारचा काही फरक पडत नाही. कारण भारतीय जनता पार्टी आपण पाहता आज झालेली विधानसभा बिहारमध्ये आपण पाहिलं किती मोठं यश हे भारतीय जनता पार्टीला मिळालं आणि याचं सर्व श्रेय बूथ कार्यकर्ता आणि बूथचे जे सदस्य आहेत, बूथवर जे काम करतात यांना आणि यांनाच काम जातं. आणि खरा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो बूथवर काम करतो त्या बूथच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर भारतीय जनता पार्टी ही सर्व निवडणुका जिंकत असते.
विरोधी पक्षाच्या बाबतीत बोललं नाही, त्यांच्या स्वतंत्र लढण्याची तयारी तयारी येते.
विरोधी पक्षामध्ये आता आलबेल नाहीच आहे आपण पाहता, कारण विरोधी पक्षामध्ये स एकामेकामध्ये संवाद होतो. एकीकडे भारतीय जनता पार्टीला हरवण्याच्या गोष्टी करतात, परंतु त्यांचा एकामेकाचं एकमत नसल्यामुळे त्यांचं काय होईल ते होईल, पण तो भारतीय जनता पार्टी ही त्यांच्याशी कुठल्याही परिस्थितीमध्ये टक्कर देण्यासाठी समर्थ आहे आणि समर्थ राहणार आहे.